मार्च एकोणतीस रोजी शनीचा राशी बदल होत आहे, ज्याचा परिणाम सर्व राशींवर होणार आहे. या बदलामुळे काही राशींना लाभ होईल तर काहींना अडचणींचा सामना करावा लागेल. मेष या राशीच्या लोकांसाठी शनीची साडेसाती सुरू होईल. वृषभ या राशीच्या लोकांना आर्थिक आणि आरोग्याच्या समस्यांना सामोरे जावे लागेल. मिथुन या राशीच्या लोकांना कामाच्या ठिकाणी अडचणी येतील. कर्क या राशीच्या लोकांना मानसिक तणाव जाणवेल. सिंह या राशीच्या लोकांना आर्थिक लाभ होईल. कन्या या राशीच्या लोकांना कुटुंबात सुखशांती लाभेल. तूळ या राशीच्या लोकांना व्यवसायात यश मिळेल. वृश्चिक या राशीच्या लोकांना आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. धनु या राशीच्या लोकांना प्रवास करावा लागेल. मकर या राशीच्या लोकांसाठी शनीची साडेसाती संपेल. कुंभ या राशीच्या लोकांना आर्थिक लाभ होईल. मीन या राशीच्या लोकांसाठी शनीची साडेसाती सुरू होईल. शनी एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी कुंभ राशीतून मीन राशीत प्रवेश करेल. या बदलामुळे काही राशींवर शनीची साडेसाती सुरू होईल तर काहींची संपेल. शनी बदलाचा परिणाम व्यक्तीच्या कुंडलीतील स्थानावर अवलंबून असेल. ज्योतिषशास्त्रानुसार शनी हा न्यायदेवता आहे, त्यामुळे लोकांना त्यांच्या कर्मांनुसार फळ मिळेल. मेष राशीसाठी शनीची साडेसाती सुरू होईल. मकर राशीसाठी शनीची साडेसाती समाप्त होईल. शनीच्या साडेसातीचा प्रभाव साडेसात वर्षांपर्यंत राहतो. या काळात व्यक्तीला अनेक अडचणींचा सामना करावा लागू शकतो. आर्थिक, मानसिक आणि शारीरिक समस्या उद्भवू शकतात. शनीचा प्रभाव त्या त्या व्यक्तीच्या कुंडलीवर अवलंबून असतो. कुंभ राशीला साडेसातीचा शेवटचा टप्पा, मीन राशीला मधला टप्पा सुरू होणार आहे, तर धनु आणि सिंह राशीला अडीचकी सुरू होणार आहे. शनीचा राशी बदल हा एक महत्त्वाचा ज्योतिषीय बदल आहे. या बदलाचा परिणाम सर्व राशींवर कमी अधिक प्रमाणात होतो. शनी हा न्यायदेवता आहे, त्यामुळे लोकांना त्यांच्या कर्मांनुसार फळ मिळेल. दोन हजार पंचवीस मध्ये ज्या राशींना साडेसातीचा त्रास होणार आहे त्यांनी काही उपाय केल्यास शनीचा नकारात्मक प्रभाव कमी होऊ शकतो. शनिवारी शनी मंदिरात जाऊन शनिदेवाची पूजा करावी. शनिदेवाला तेल अर्पण करावे. शनी मंत्राचा जप करावा. पिंपळाची पूजा. शनिवारी पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करावे. पिंपळाच्या झाडाभोवती प्रदक्षिणा करावी. गरजू लोकांना काळे तीळ, काळे कपडे, तेल इत्यादी वस्तू दान कराव्यात. गरीब आणि गरजू लोकांना मदत करावी. हनुमान चालिसाचे नियमित पठण करा. महादेवाची आराधना करा. आपले कर्म चांगले ठेवा. कोणालाही त्रास देऊ नका. रोज आपल्या इष्टदेवतेचा जप करणे लाभप्रद ठरते. स्वकष्टाने मिळवलेल्या पैशातून गरजूंना अन्न दान करावे. शनीच्या साडेसातीमध्ये संयम आणि सकारात्मकता खूप महत्त्वाची आहे. कोणत्याही परिस्थितीत धीर सोडू नका. शनीला न्यायदेवता मानले जाते, त्यामुळे चांगले कर्म करत राहा. मेष राशीसाठी दोन हजार पंचवीस मध्ये शनीची साडेसाती सुरू होणार आहे. त्यामुळे या राशीच्या लोकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागू शकतो. आरोग्याशी संबंधित समस्या उद्भवू शकतात. डोळ्यांशी संबंधित समस्या वाढण्याची शक्यता आहे. पायाला दुखापत होऊ शकते. आर्थिक खर्चामध्ये वाढ होऊ शकते. पगारापेक्षा खर्च जास्त होऊ शकतो. गुंतवणूक करताना मोठे नुकसान होऊ शकते, त्यामुळे आर्थिक व्यवहार जपून करावे लागतील. नोकरीत अडचणींचा सामना करावा लागू शकतो. व्यवसायात नुकसान होण्याची शक्यता आहे. मानसिक तणाव वाढू शकतो. राग वाढू शकतो. नकारात्मक विचार मनात येऊ शकतात.
mesh राशीसाठी उपाय. शनिदेवाची नियमित पूजा करावी. शनिवारी शनी मंदिरात जाऊन तेल अर्पण करावे. हनुमान चालिसाचे नियमित पठण करावे. गरजू लोकांना मदत करावी. चांगले कर्म करावे. शनीची साडेसाती म्हणजे साडेसात वर्षांचा काळ. या काळात व्यक्तीला अनेक अडचणींचा सामना करावा लागू शकतो. शनीला न्याय देवता मानले जाते, त्यामुळे लोकांना त्यांच्या कर्मांनुसार फळ मिळते. शनीच्या साडेसातीमध्ये संयम आणि सकारात्मकता खूप महत्त्वाची आहे. कोणत्याही परिस्थितीत धीर सोडू नका.